बदलापूर पूर्व येथील एम I D C जवळील होप इंडिया सर्कल परिसरात महावितरण विभागाने नवीन केबल टाकण्यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून खड्डा खोदला आहे. मात्र या कामासाठी आवश्यक असलेली स्थानिक प्रशासन व वाहतूक विभागाची परवानगी न घेता हे काम करण्यात आले असून प्रशासनाची दिशाभूल करत बेकायदेशीरपणे खड्डा खोदण्यात आल्याचे चित्र समोर आले आहे. शासनाच्या नियमानुसार कोणत्याही सार्वजनिक रस्त्यावर खड्डा खोदण्यासाठी ठराविक शुल्क भरून परवानगी घेणे बंधनकारक असते. मात्र महावितरणने ना शासनाकडून परवानगी घेतली, ना शासनाला देय असलेली रक्कम जमा केली. त्यामुळे हे काम सरळ सरळ नियमबाह्य असल्याचे स्पष्ट झाले आहे. सदर खड्डा सध्या उघडाच ठेवण्यात आला असून या मार्गावरून दररोज एम I D C परिसरातील कामगार, नागरिक आणि वाहन चालकांची मोठ्या प्रमाणात ये जा होत असते. त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांनी याविषयी तीव्र संताप व्यक्त करत महावितरणच्या बेजबाबदार कामामुळे आमच्या जीवाशी खेळ केला जात आहे, असे गंभीर आरोप केले आहेत. महावितरणकडून अद्याप खड्डा बुजवण्याचे काम पूर्ण झालेले नाही. या अनधिकृत कामाला जबाबदार अधिकाऱ्यांवर कोणती कारवाई होणार, असा प्रश्न स्थानिक नागरिक करत आहेत. या संदर्भात महावितरणच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की सुमारे पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झाले असून लवकरच खड्डा बुजवण्यात येईल. बदलापूर परिसरातील नागरिकांनी प्रशासनाने या प्रकरणाची सखोल चौकशी करून विनापरवानगी खड्डा खोदणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.